तुला कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? असं असं तोंडाला काय हात लावतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? असं काय करतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? काय करतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? तोंडाला काय हात लावतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? छातीवर गपणा काय म्हणतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? शांत काय बसतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? गुदगुल्या काय करतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? गुदगुल्या काय करतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? उशी काय घेतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? पोट हलवून पोट हलवून काय असतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? काय करतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? तोंड काय लपवतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? गपना कुत्र्या काय म्हणतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? काय करतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? काय करतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? आई ग काय म्हणतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? काय करतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? दरवाजा काय लावतेस? कापूस कोंड्याची गोष्ट सांगू?